ठाकरे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा कुडाळात पार पडला. पराभवानंतर कार्यकर्त्यांना बळ देण्याचा प्रयत्न नेत्यांनी केला. माजी आमदार वैभव नाईक बोलण्यासाठी उभे राहिले. कार्यकर्त्यांना त्यांनी पुन्हा एकदा ताकदीनं लढण्याचं वचन दिलं. मात्र भाषणाच्या शेवटी त्यांचा कंठ दाटून आला. बोलताही त्यांना येईना. अखेर अश्रूंचा बांध फुटला. नेमकं ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात काय घडलं पाहूया.
आणि सामान्य लोकांना आपल्या कुटुंबातला कोणतरी एक सदस्य आज निवडून झाले असं वाटतंय आणि हाच खरं तर माझा विजय आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे विजयी झाले त्यांचं उमेदवारांचं अभिनंदन मी त्या दिवशीच केलंय की जे विजयी झाले त्यांचं अभिनंदन, त्यांनी चांगलं काम करावं. परंतु त्यांनी पण एक लक्षात ठेवा की एका काही लोकशाहीमध्ये आहे, लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात काम केलं म्हणून कोकणात त्रास देत तर त्याच्यावर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यास कमी पडणार नाही. ही ताकद जे निवडून आले त्यांनी चांगलं काम करावं. बहिणींना अजून पंधराशे ते एकवीसशे रुपये द्यावे, एकवीसशे बंद झाले तर मात्र आपल्याला रस्त्यावर उतरावं. आज आपल्याकडे एक चांगली अत्यंत चांगली गोष्ट आहे की आपले सगळे कार्यकर्ते कोणी ठेकेदारीवर नाही, आपले सगळे कार्यकर्ते आहेत हे आपला श्रम करून वीज करणारे आपले कार्यकर्ते आहेत आणि हीच खरं तर ताकद तुमची आणि आमची या ठिकाणी. आज आमदारकी नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय माझ्या जीवनात अर्थ राहिलं. खरं तर मी आमदारकी गेले दहा वर्ष कधी मिरवण्यासाठी घेतच नव्हतं. मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधी वापरलाच नव्हता आणि त्यामुळे जी आमदारकी असेल ती आपल्यासाठीच वापरली आणि या पुढे सुद्धा ती वापरेल. एवढंच सांगतो. जय जय भारत. खरं तर मगाशी अमर सेठ म्हणाले की ही चिंतन शिबिरची बैठक आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना पराभव कशामुळे झाला हे आपल्याला निवडणुकीच्या निकालात निश्चित समजलंय. त्यामुळे चिंतनची बैठक नाही तर ही आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्याची बैठक आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे. खरं तर कालच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने आपण विरोधकांच्या आरोपांना, विरोधकांच्या झुंडशाहीला आपण भिडला आणि त्यामुळे जरी आपला थोडक्यात पराभव झाला असला तरी तरी पराभव हा आपण लढाई करून केला आपला झालेला आहे, एवढं मात्र निश्चित या ठिकाणी आहे. खरं तर जीवनामध्ये वाटचाल करताना प्रत्येक वेळी संघर्ष हा असतोच आणि गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये माझा संघर्ष किंवा आपल्या शिवसेनेचा संघर्ष आपल्याला सर्वांना नवा नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला सुरुवात करायची आहे. खरं तर निवडणुकीच्या पहिल्या दिवशीच अनेक लोक या ठिकाणी मला भेटायला आले, परंतु दोन दिवस मात्र मी पण आता आपण पुढे काय करायचं या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये राहायचं की हा प्रश्न होता. परंतु असे अनेक लोक होते की जे लोकांना नेतृत्व करण्याची संधी माझ्याशिवाय कोण करू शकत नाही आणि त्या लोकांचं नेतृत्व मीच केलं पाहिजे. आज अनेक टेम्पोवाले असतील, रिक्षावाले असतील, एखादा मोलमजुरी करणार असेल, एखादा लाकूडतोड असेल, हे सगळे आपले कार्यकर्ते खालचे आहेत, हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं नेतृत्व करायचं कोणी. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला या प्रवाहामध्ये पडलं पाहिजे. आज खरं तर मगाशी काही लोकांनी सांगितलं की आमदार म्हणून पदवी, खरं तर ज्या दिवशी माझा पराभव झाला तो पराभव मी स्वीकारला. ईव्हीएमला सगळ्याच महाराष्ट्रातल्या आमदारांनी पैसे भरले, परंतु मी एकही रुपया भरला नाही की मी कुठे अपीलही केलं नाही, कारण तो पराभव आपला झालाय, तो पराभव आपण स्वीकारला पाहिजे आणि त्यामुळे आपण कारण सांगता कामा नये. जो जिता वै वै सिकंदर या भूमिकेमधून आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही, कोणाला दोष द्यायचा नाही, तर आपल्याला पुढे काम करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मीच लोकांचा आमदार असेल किंवा मला आमदार म्हणा असं मला माझं कधी म्हणणं नव्हतं. आणि म्हणून नागेंद्र आपण सांगितल्याप्रमाणे की माझ्या पहिल्याच दिवशी मी माझ्या कणकवलीच्या ऑफिसच्या बोर्डावर आमदारचा फोटो काढला, माझ्या गाडीवरचा काढला. आणि त्यामुळे तुम्हाला एक कळकळी सगळ्यांना विनंती आहे की मला आता कोणी वैभव नाईक म्हणून हाक मारा, नाईक साहेब म्हणून हाक मारा, साहेब म्हणून हाक मारा, परंतु आता मी आमदार नाही, त्यामुळे मला आमदार म्हणून कोणी हाक मारू नका. पुन्हा आपण एका ताकदीने निवडून येऊ, तेव्हा मात्र आपण निश्चितपणे संघर्षाचे जीवन येत असतात, चढ उतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावावर टिळा लावून आलो नाही की हे पद मलाच आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसतं. आज अनेक लोक सांगतील की सगळीकडे ट्रेड सुरू झालाय आणि माझं म्हणणं मी आपट्यांच्या पत्राद्वारे आपल्या सगळ्यांकडे पोहोचवलं आहे. माझं काय म्हणणं आहे ते गेले दोन दिवस आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे, त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शेवटपर्यंत आहोत. काही लोक शेवटपर्यंत थांबतील, काही लोक गळतील, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. काही लोकांची कारणं शोधतील, परंतु जे असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण, शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी मी केला आहे. आणि तो निश्चय खरं तर उद्धवजींच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की आम्हाला अनेक आमिष होती. माझ्या बसलेल्या व्यासपीठावर बसलेल्या अनेक लोकांना सुद्धा आमिष होती. काही लोक तिकडे गेले, परंतु आम्ही सगळेजण, तुम्ही आपण सगळेजण एका विचाराने एकत्र राहिलो. पद येतील, सत्ता येतील, पद जातील, हे सगळंच होत असतं, परंतु विचार आपला आणि त्या विचाराला आपण काय देतो. खरं तर आज पराभवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रातली जनता सुद्धा हळहळली असं आपण म्हणू शकतो, कारण अनेक लोकांचे फोन येत आहेत. अनेक सामान्य लोकांना आपल्या कुटुंबातला कोणतरी एक सदस्य आज निवडणूक हरलाय असं वाटतंय आणि हाच खरं तर माझा विजय आहे. कारण गेल्या दहा वर्षात मी जे काम केले ते सामान्य माणसासाठी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
आज आपल्याला माहिती असेल की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे विजयी झाले त्यांचं उमेदवारांचं अभिनंदन मी त्या दिवशीच केलंय की जे विजयी झाले त्यांचं अभिनंदन, त्यांनी चांगलं काम करावं. परंतु त्यांनी पण एक लक्षात ठेवावं की एखादा ही लोकशाहीमध्ये आहे, लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात काम केलं म्हणून कोण कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यास कमी पडणार नाही. ही ताकद आज आपण बघित असाल की या मतदारसंघातील म्हणजे सरकारी अधिकारी, कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील बहात्तर हजार लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या बहात्तर हजार बरोबर आज तुमच्यासारखे हजारो लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ती ताकद माझी रस्त्यावरची ताकद ही आहे. आणि जर कोणी कोणाला उगाच त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उतरून त्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. एखादा जे निवडून आले त्यांनी चांगलं काम करावं, बहिणींना अजून पंधराशेचे एकवीसशे रुपये द्यावे, एकवीसशेचे बंद झाले तर मात्र आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. अनेक योजना आहेत की ज्या योजना अस्तित्वात येणारच नाहीत, परंतु त्यांचा त्यांचा महापूर या ठिकाणी पडणार. आणि खरं तर मी पहिलेच सांगितलं होतं की आम्ही निवडणूक लढवली ही विचारावर निवडणूक लढवली होती. काही लोकांनी या निवडणुकीमध्ये वेगवेगळे विषय घेतले, पक्षाचे विषय घेतले, कधी नसलेल्या हिंदुत्वाचे विषय सुद्धा या रडारवर आणले. खरं तर त्यांना माहित नाही की बाबरी मशीदच्या वेळी शिवसेनेची भूमिका घेतली ती महाराष्ट्रभर लोकांना माहिती होती आणि म्हणूनच हिंदूंना त्यावेळी ताटमानाने जगता आलं. परंतु आता पंधरा दहा पंधरा वर्ष तुम्ही सत्ता आहे आणि पुन्हा हिंदू खतरे में अशा तुम्ही भूमिका मांडलात, लोकांना त्यामध्ये फसवलात, परंतु ह्या भूमिका तुमच्या जास्त वेळ टिकणार नाही. परंतु आता आपल्याला एक सुरुवात करताना सुद्धा संजय पत्तेंना विनंती करेन, श्रेयातांना विनंती करेन की तुम्ही पदाधिकारी जे काम करत नाहीत, ज्यांना वेळ देत आहेत अशा पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी नवीन पदाधिकारी या ठिकाणी आणा. आज आपल्याकडे एक चांगली, अत्यंत चांगली गोष्ट आहे की आपले सगळे कार्यकर्ते कोणी ठेकेदारीवर नाही आहेत, कोणी शासनाच्या हप्तेखोरीवर नाही आहेत, कोणी काळ्या धंद्यावर नाही आहेत. आपले सगळे कार्यकर्ते आहेत हे आपला श्रम करून मीठ भाकर खाणारे आपले कार्यकर्ते आहेत आणि हीच खरं तर ताकद तुमची आणि आमची या ठिकाणी आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये काम करायचं आहे. आज आपली राज्यामध्ये आपण बघित असाल की परिस्थिती कशी बदलत चालली. राज्यामध्ये न झालेलं महाराष्ट्रामध्ये एवढ्या सीट कधीच महाराष्ट्रामध्ये झाल्या नव्हत्या, तेवढ्या सीट विरोधी पक्षाच्या यावेळी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे आपली पण जबाबदारी आहे की सत्ताधारी ज्या ज्यावेळी चुकत असतील त्या त्यावेळी आपण त्यांच्या, त्यांच्याकडे बोट दाखवलं पाहिजे, लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आज विकास कामासंदर्भात आपण दहा वर्षात प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. आता विकास कामं तर त्यांच्याकडे आहेत, केंद्रापासून राज्यापासून गल्लीपर्यंत त्यांच्याकडे आता सत्ता आहे, त्यामुळे ती जबाबदारी आपली नसते. परंतु सुखदुःखामध्ये सहभागी होण्याची जबाबदारी शिवसैनिकांची आहे. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये हे कुटुंब आपलं आहे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. एखाद्या रुग्णाला मदत देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. कुठे आरोग्य आरोग्याला जी जी मदत लागेल ती आपण करण्याचं काम करायचं. कुठेतरी श्रमदानाने काम करण्याचं गरज आहे. कुठे आपण एखाद्या ठिकाणी अन्याय असेल तर तिथे आपण सगळे जाणून जाऊन त्या माणसाला धीर देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळे हे सगळं करत असताना निश्चितपणे तुमची सर्वांची साथ येणाऱ्या काळामध्ये मला या ठिकाणी लागेल. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मी वागलो त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा माझ्याशी वागलात, आपल्या पक्षाशी वागलात आणि त्यामुळे ती साथ आपण या ठिकाणी आपल्याला द्याल. आज आमदारकी नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय माझ्या जीवनामध्ये फरक झाला. खरं तर मी आमदारकी गेले दहा वर्ष कधी मिरवण्यासाठी घेतलीच नव्हती. मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधी वापरलंच नव्हतं. आणि त्यामुळे जी आमदारकी असेल ती आपल्यासाठीच वापरली आणि यापुढे सुद्धा ती वापरेल. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.